शेतकऱ्यांना पीएम किसानच्या लाभासाठी सतरा सुविधा. होय शेतकरी बांधवांनो, P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी सर्वप्रथम गेल्यानंतर ट्रान्सलेट करायचं आहे. आपण या ठिकाणी मराठीमध्ये सर्व माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर इथं मराठी करा. मराठी केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी मराठीमध्ये हा पेज असा ओपन झालेला दिसेल. प सर्वात प्रथम आहे नवीन शेतकरी नोंदणी, ई के वाय सी, तुमची स्थिती जाणून घ्या. अशा प्रकारच्या सतरा आणखीन सुविधा आहेत, ते पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑगस्ट रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता हा जारी केलेला आहे. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटला सुद्धा भेट तुम्ही देऊ शकता. आता महत्त्वाची टीप या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता. एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेली शेतकरी यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण रकाना देण्यात आलेला आहे. पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य. याच्यानंतर आपण अधिकृत माहिती पाहिजे असेल तर या वेबसाईटला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. याच्यानंतर खालच्या साईडला गेल्यानंतर तुम्हाला लाभार्थी शेतकऱ्यांचा कालावधी निहाय संख्या तुम्हाला दाखवलं जाईल, एप्रिल जुलै अशा प्रकारे. त्याच्यानंतर पेमेंट सक्सेस टक्केवारीसुद्धा या ठिकाणी दाखवलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कॉर्नर जे आहे या ठिकाणी सतरा सुविधेचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. पहिला आपण पाहूया ई के वाय सी. आधारच्या बेसिकवर शेतकरी ई के वाय सी करू शकतात आणि दोन हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी उचलू शकतात. त्याच्यानंतर आहे नवीन शेतकरी नोंदणी. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही ते नवीन शेतकरी स्वतः या ठिकाणी आधार क्रमांकाद्वारे आणि सातबारा उतार्याद्वारे नवीन शेतकरी नोंदणी करू शकतात. त्याच्यानंतर स्वतः नोंदणी केली, सी एस सी प्रत्यक्ष नोंदणीकृत नोंदणीकृत यांची सद्यसोय नोंदणीकृत म्हणजे सी एस सी मार्फत या ठिकाणी तुम्ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर गहाळ माहिती अपडेट करा. ज्या शेतकऱ्यांची माहिती गहाळ झालेली आहे आणि लाभासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांनी गहाळ माहिती भरून घ्यावी. तुमची स्थिती जाणून घ्या, तुम्हाला तुमचा हप्ता येणार आहे किंवा नाही, नाव आहे किंवा नाही, या तुमची स्थिती जाणून घ्या रकान्यामध्ये पाहू शकता. आता पुढे आपण या ठिकाणी पाहणार आहोत मोबाईल नंबर अपडेट करा. जर मोबाईल नंबर तुमचा अपडेट नसेल तर मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर मोबाईल नंबर तुम्ही अपडेट करून एस एम एस वगैरे जी माहिती आहे पाहू शकता. ऑनलाईन परतावा, ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ उचलला आहे अशा शेतकऱ्यांना ऑनलाईन परताव्यासाठी हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे आहे पी एम किसान लाभाचे स्वइच्छेने समर्पण.
म्हणजे हा जो रकाना आहे, जर तुम्हाला स्वइच्छेने ही पी एम किसान योजनेची योजना सोडायची आहे, तुम्हाला लाभ घ्यायचा नसेल तर या ठिकाणी रकान्यामध्ये तुम्ही आधारच्या नंबरावर तुम्ही लाभ सोडू शकता. लाभार्थी यादी म्हणजे तुमच्याकडे म्हणजे गावातली यादी, शेतकऱ्यांची यादी तुम्ही लाभार्थी यादीमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमचा संपर्क बिंदू पी ओ सी शोधा, म्हणजे तुमचा जो नोडल अधिकारी आहे तो कोण आहे, कुठल्या गावचा आहे, या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर पुढे जे आहे या ठिकाणी रकान्यामध्ये आपण पाहू शकता स्वइच्छेने आत्मसमर्पण रद्द करणे, म्हणजे तुम्ही स्वइच्छेने ही योजना सोडत आहेत तर तुम्ही स्वइच्छेने ही योजना म्हणजे लाभ भेटावा म्हणून रद्दसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर पुढे एक ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता सतरा योजनाची माहिती आपण पाहणार पाहिला आहे. तर आत्मसमर्पण रद्द करण्याची स्थिती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी स्वइच्छेने समर्पण करत आहेत तर आत्मसमर्पण करण्याची स्थितीसुद्धा पाहू शकता. राज्य हस्तांतरण विनंती, समजा तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये गेला आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही राज्य हस्तांतरण विनंतीसुद्धा देऊ शकता. मदत केंद्र प्रश्नपत्रिका याच्यामध्ये दिलेली आहे, सर्व तुम्हाला मदत वगैरे मिळेल. त्याच्यानंतर पी एम किसान मोबाईल ॲपद्वारे ही माहिती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, वारंवार विचारले जाणारे प्रश्न. आणि के सी सी फॉर्म डाउनलोड करा, म्हणजे किसान क्रेडिट कार्डचा फॉर्मसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दाखवला जाईल. तर अशा प्रकारे पी एम किसान योजनेमध्ये शेतकरी कॉर्नरमध्ये सतरा महत्त्वपूर्ण या सुविधा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या लाभासाठी दिलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या ठिकाणी लाभासाठी या सुविधेचा वापर करावा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.